रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष हा एक अत्यंत पवित्र महिना म्हणून ओळखला जातो. लवकरच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. अनेक भाविक भक्त या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे महालक्ष्मीचे व्रत घरात सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर्य मिळावे म्हणून केले जाते. त्याचबरोबर माता महालक्ष्मीची कृपा आपल्यावर नेहमी राहावी, माता महालक्ष्मीने आपल्या घरात अखंड वास्तव करावे यासाठी हे व्रत करण्याची परंपरा आहे. तर आता काही दिवसांमध्येच मार्गशीर्ष महिना हा सुरू होत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होणार आहे, तसेच मार्गशीर्ष यावर्षी एकूण किती गुरुवार आले आहेत, पहिला गुरुवार कधी आहे, तसेच पूजा आपल्याला नक्की कोणत्या वेळेत करायची आहे, त्याचबरोबर व्रताचे अध्यापन कसे करावे आणि व्रताचे नियम कोणते, जेणेकरून हे नियम पाळून आपल्याला आपण केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ मिळेल. तर अशी संपूर्ण अगदी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हाला माता महा महालक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. श्रावण महिना श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिना अत्यंत पवित्र समजला जातो, कारण या महिन्यात साक्षात माता महालक्ष्मी आपल्या घरामध्ये विराजमान होत असते आणि ही लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहावी, पैसा, सुख, समृद्धी, शांती, समाधान घरात सदैव राहावे म्हणून अनेकजण मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत अत्यंत मनोभावाने करतात. मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी हे व्रत केलं जातं. तर यंदा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात सोमवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होत आहे आणि या महिन्याची सांगता सोमवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होत आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये एखाद्या वर्षी चार गुरुवार असतात तर एखाद्या वर्षी पाच गुरुवार असतात. यावर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण चार गुरुवार असणार आहेत. तर या महिन्यातील पहिला गुरुवार पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी असणार आहे आणि दुसरा गुरुवार बारा डिसेंबर दोन हजार चोवीस चोवीस रोजी असणार आहे आहे तिसरा गुरुवार एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आणि चौथा गुरुवार हा सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी असणार आहे.
आणि यापूर्वी शेवटच्या गुरुवारी म्हणजेच चौथा चौथ्या गुरुवारी एकादशी असलेली आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ केला जातो आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचे अध्यापन केले जाते. पण काही जणांना काही अडचणीमुळे मार्गशीर्ष महिन्यात या व्रताचे पालन करणे जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत करू शकता आणि त्याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करावी. काही ठिकाणी वर्षभर या व्रताचे पालन करतात, तर तुम्ही देखील वर्षभर या व्रताचे पालन करू शकता. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत कोण करू शकते? तर हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत अगदी कोणीही करू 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 शकती. कुमारिका मुलींपासून पा मुलींपासून ते विवाहित स्त्री पुरुष सर्वजण या व्रताचे पालन करू शकतात. तर हे व्रत दिवसभर उपवास करून हे व्रत केलं जातं. या व्रतामध्ये तुम्ही उपवासाचे लागणारे पदार्थ जसे साबुदाण्याची खिचडी, भगर, फुला फलाहार, दूध, चहा, कॉफी यासारखे पदार्थ खाऊन हा उपवास करू शकता. आणि संध्याकाळी माता महालक्ष्मीची पूजा करून पूजेमध्ये महालक्ष्मीचे व्रत कथा आवर्जून वाचावी वाचली जाते आणि नैवेद्य अर्पण केला जातो आणि मग हा उपवास सोडला जातो. त्याचबरोबर सगळ्यांना प पडणारा प्रश्न, ही पूजा नेमकी कधी मांडावी? तर पूजेची मांडणी तुम्ही सकाळी स्वच्छ स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी. पण काही कारणास्तव तुम्हाला सकाळी पूजा मांडणी करणे जमत नसेल तर कमीत कमी सकाळी बारा वाजेच्या आत पूजा मांडू मांड पूजा मांडणी करू शकता. पण त्याही वेळेत जर तुम्हाला जमत नसेल तर सायंकाळी पाच ते सात यावेळी तुम्ही पूजा मांडणी करू शकता. ही देखील अत्यंत शुभ वेळ समजली जाते, कारण या पूजे या वेळेत माता महालक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होत असते. पण अगदीच दुपारी म्हणजे दुपारी बारा ते चार या वेळेत पूजा मांडणी करू नका, कारण पूजा मांडणी नेहमी प्रसन्न आणि सात्विक वेळेत करावी, जेणेकरून माता लक्ष्मीने सुद्धा अगदी सुखासमाधानाने आपल्या घरात आगमन करावी. तर अशा छान प्रसन्न वेळेत आपण माता महालक्ष्मीचे आगमन आपल्या घरात केलं तर माता लक्ष्मी देखील आपल्यावर नक्कीच प्रसन्न होईल. आता आपण या व्रताचे काही छोटे छोटे नियम देखील जाणून घेऊ, कारण जर आपण या व्रताच्या नियमांचे अगदी व्यवस्थित पालन केले केलं तर आपण केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ आपल्याला मिळ मिळेल.
नंबर एक, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची व्रत गुरुवारचे व्रत करणाऱ्या व्यक्तीने प्रत्येक गुरुवारी सकाळी लवकर उठावे. स्वच्छ स्नान करून शुद्ध अंतःकरणाने आणि अगदी मनोभावे श्रद्धेने ही पूजा करावी. या दिवशी दिवसभर उपवास करून सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवून हा उपवास सोडावा. नंबर दोन, एखाद्या गुरुवारी आपल्याला आपल्याला काही कारणाने गुरुवारची पूजा करणे जमणार नसेल, असे जसे की सुतक असेल, मासिक धर्म असेल, या कारणामुळे जर आपण पूजा मांडू शकलो नाही तर त्या दिवशी आपण फक्त उपवास करावा. आणि जर मासिक धर्म असेल तर घरामधील इतर व्यक्तीकडून तुम्ही ही पूजा करून घेऊ शकता. तुम्ही फक्त लांबूनच नमस्कार करावा. पूजेच्या ठिकाणी शिव शिवा शिव शिवाशिव करू नये. नंबर तीन, माता महालक्ष्मीची व्रताची कथा अवश्य वाचावी. तुम्हाला काही अडचण असेल तर तर ज्यांनी पूजा मांडणी केली आहे त्यांनी ही कथा अवश्य वाचावी. तुम्ही कथा श्रवण केली तरीही चालू शकते. ही कथा वाचन सुरू असताना घरामधील उपस्थित सर्व सदस्यांनी ही कथा जरूर ऐकावी. नंबर चार, सायंकाळी पूजा झाल्यावर गोमातेला नैवेद्य अवश्य दाख अवश्य द्या. नंबर पाच, या दिवशी व्रत करणाऱ्यांनी दिवसभर व्रतस्थ राहावे. मार्गशीर्ष महिन्यात साक्षात देवी लक्ष्मी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात का होईना वास करत असते. तर या दिवशी आपल्याला आप आपल्याला आपल्या घरातील वातावरण मंगलमय ठेवायचे आहे. म्हणजे या दिवसामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये चुकूनही भांडण, तंटा, कटकटी, वादविवाद, अप अपशब्द बोलणे, शिवा शाप देणे अवश्य टाळावे किंवा इतरांशी खोटे बोलणे, वाद घालणे, रागवणे, एकमेकांवरती चिडणे या गोष्टी आपल्याला या दिवसामध्ये शक्यतो टाळाव्यात. कारण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत हे साक्षात माता लक्ष्मीने आपल्या घरात सुख, समृद्धी, शांती, समाधानाने घरात वास्तव्य करावे यासाठी केले जाते. आणि जर आपल्या घरातील वातावरण मंगलमय प्रसन्न नसेल तर माता महालक्ष्मी आपल्या घरात कशी काय वास्तव करू शकेल? यामुळे या नियमाचे अवश्य पालन करावे. नंबर सहा, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करण्याआधी म्हणजे पहिल्या गुरुवारच्या अगोदर आपण आपल्या घराची संपूर्ण स्वच्छता करून घ्यावी. घरातील जाळी जळमाटे काढून टाकावे. घरातील फाटकी तुटकी कपडे असतील तर ते काढून टाकावे, कारण जिथे स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी वास्तव करते.
नंबर सात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार अत्यंत पवित्र आणि सात्विक असतात. त्यामुळे या दिवसामध्ये आपल्याला जास्तीत जास्त व्रतस्थ राहून देवीची पूजा आणि सेवा करावी. तसेच या दिवशी आपल्या दारामध्ये कोणीही गाय, कुत्रा, मांजर किंवा कोणी एखाद्या भिक्षक आला तर त्यांना आपण भिक्ष आपण तसेच रिकाम्या हाताने जाऊ न देता त्यांना थोडे तरी काहीतरी खायला जरूर द्यावे किंवा थोडे धान्य तरी आपण त्यांना नक्की द्यावे. किंवा एखादी सुहासिनी महिला आली असेल, कुमारिका आली असेल तर त्यांनासुद्धा काही ना काही नक्की द्यावे. मग एखादे फळसुद्धा तुम्ही देऊ शकता. दूध, चहा, पाणी किंवा किमान हातावर थोडीशी साखर तरी अवश्य द्यावी. कारण या दिवसामध्ये देवी सर्वत्र वास करत असते आणि देवी कोणत्या स्वरूपात आपल्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे हा या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्या को आपल्याला कोणालाही रिकाम्या हाताने पाठवायचे नाही. सुहासिनी महिला असेल तर तिला हळदी कुंकू अवश्य लावावे आणि तिचे तोंड गोड करून आपण तिला नमस्कार अवश्य करावा. नंबर आठ. तसेच या मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी दाढी केस कापू नये. नंबर नऊ. अध्यापनाच्या दिवशी म्हणजेच शेवटच्या गुरुवारी पहिल्या तीन गुरुवार प्रमाणेच पूजा करावी. माता महालक्ष्मीची कथा वाचावी, आरती करावी. सात सुहासिनींना किंवा सात कुमारिकांना बोलावून हळदी कुंकू आणि प्रत्येकीला एखादे फळ देऊन माता महा महालक्ष्मीच्या व्रताच्या कथेची एक एक व्रत नक्की द्यावी आणि जर शक्य झाले लक्ष्मीच्या व्रताची व्रताच्या कथेची एक एक व्रत नक्की द्यावी आणि जर शक्य झाले तर ब्राह्मणाला शिधा वस्त्र दक्षिणा देऊन नमस्कार करावा व त्यानंतर घरातील सर्व सदस्यांनी भोजन करावे. नंबर दहा. आणि ज्याप्रमाणे आपण श्रावण महिना पाळतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला या दिवसामध्ये आपल्या घरामध्ये मांसाहार करणे पूर्णपणे टाळायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा याप्रमाणे या व्रताचे पालन केले तर तुम्ही केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ नक्कीच मिळेल. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय.